अकोला शहरातील मलकापूर खडकी हायवे रोडवरील एका सदनिकेला चोरट्यांनी लक्ष्य केले. इवान जेम्स आणि डॉली जेम्स हे शिक्षक दाम्पत्य कामानिमित्त नोकरीवर गेले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. चोरट्यांनी घरातील साहित्याची नासधूस केली, तसेच सोन्या चांदीचे दागिने आणि सुमारे 50,000 रुपयांची रोकड लंपास केली. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. खदान पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
सर, 2 मिनटं. मी आज सकाळी ड्युटीला गेलो होतो, तर मी सगळं लॉक वगैरे करून घर फ्लॅट तिकडे गेलो होतो. माझा फ्लॅटाचं नाव आहे राधाकिशन हाईट. मी सकाळी जॉबवर निघालो, मग सायंकाळी आलो परत वापस. 7-7:30 वाजताची गोष्ट आहे. मी घरी आलो तो कुलूप उघडलेला होता. मग मी दार ढकललं तर आतमध्ये आलो तो नंतर रूममध्ये एंट्री घेतली, ते सगळं सामान वगैरे इकडे तिकडे होतं आणि एक ते कुलूप लावलं होतं तिजोरीला, तेही तोडलेलं आहे आणि त्याच्यातून गोल्डचं एक पेंडंट लंपास केलेलं आहे आणि बाळाचे जे कडे होते सिल्वरचे तेही लंपास केलेलं आहे. माझा टॅबही गेला आणि 50,000 कॅश त्यांनी लंपास केलेलं आहे. ते हा सर, सगळं मिळून गोल्ड, सिल्वर आणि कॅश ते सगळं मिळून रक्कम जवळपास 70 ते 75 हजारचे मदत होते. खदान पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केलेली आहे आणि त्यांचा आता ते कारवाई सुरू झालेली आहे.